त्याच्यानंतर माझे सगळे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही खऱ्या अर्थाने शिक्षक होण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल माझा तुम्हाला थोडासा सलाम आहे. त्याच्यानंतर आमचे जे सत्कार केले त्याबद्दलही तुम्हाला धन्यवाद आहे. छान भाषणं केली, छान वाचन केलं, काही शुभेच्छा दिल्या, काही भावपूर्ण सुद्धा शुभेच्छा दिल्या. तर मी सगळ्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो. आजचा हा जो काही दिवस आहे शिक्षकांप्रती आस्था बाळगण्याचा हा जो दिवस होता तो विद्यार्थ्यांनी त्यांच्या परीने साजरा केलेला आहे. काही विद्यार्थ्यांचं मी लेक्चर बाहेरून ऐकत होतो, अतिशय छान लेक्चर काहींनी घेतले, काहींनी नुसतं वाचायला लावलं होतं विद्यार्थ्यांना, हरकत नाही. त्यामध्ये सुधीरचं लेक्चर मी एक बसून ऐकलं, अतिशय मॅडम आणि सर अतिशय छान लेक्चर त्यांनी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर विज्ञान परत उत्कर्ष एक होती सायन्स, उत्कर्षाने सुद्धा सायन्स घेतलं होतं, तिनेही चांगलं घेतलं असेल, मी ऐकलं नाही परंतु चांगलं घेतलं असेल. भविष्यात मला दोन विज्ञान शिक्षक पाहायला भेटतील अशी मी अपेक्षा करतो. त्याच्यानंतर एक शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं हे मरेपर्यंत कसं असतं हे थोडक्यात सांगणार आहे आणि मी खाली बसणार आहे. मागे एक इंस्टाग्रामवरती एक न्यूज व्हायरल होत होती, व्हिडिओ व्हायरल होत होता, त्यामध्ये एक बाई भीक मागताना दिसत होती परंतु रेल्वे स्टेशनवरती. त्याच्यानंतर ज्या प्रवासी जे होते त्या प्रवाशांमध्ये एक स्त्री उतारली आणि तिने पाहिलं एक बाई भीक मागतीये, तिने त्या बाईला ओळखलं. ती जी भीक मागणारी बाई होती ती एकेकाळी तिला वर्ग शिक्षक म्हणून होती. तर तिने तिच्या वर्ग शिक्षकांना ओळखलं, आपल्या बॅचमध्ये जेवढे होते तेवढ्यांना कॉल केले आणि त्या जी वर्ग शिक्षिका होती त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. मला यातून असं सांगायचं आहे की तिला तिच्या स्वतःच्या मुलांनी घराच्या बाहेर काढलं होतं, परंतु तिने शिकवलेल्या मुलांनी तिचा सांभाळ सुरू केला होता. याचा दृष्टिकोन असा आहे की आपली मुलं आपल्याला विसरू शकतात, पण आपण शिकवलेली मुलं कधीही आपल्याला विसरू शकत नाही. त्याच्यानंतर आपण जे विद्यार्थी घडवणं म्हणतो, विद्यार्थी घडवणं म्हणजे नेमकं काय आहे की आज जे वर्तन आपल्याला ऐकू येतात, अनेक ठिकाणी अत्याचार होतात याच्या आणि अनेक ठिकाणी चांगल्या गोष्टी ऐकू येतात, परंतु ह्या चांगल्या गोष्टीसाठी आणि वाईट गोष्टीसाठी सुद्धा हा एक शिक्षक जबाबदार असतो असं मला यातून म्हणायचं आहे.
कारण शिक्षकाच्या हातामध्ये तो दगड असतो, त्याला शिक्षक हा शिल्पकार आहे. मी फळ्यावरती सुद्धा लिहिलं होतं, शिक्षक हा शिल्पकार आहे. जसा दगड असन त्याला आकार देण्याचं काम मात्र शिक्षकाचं आहे. ज्याप्रमाणे शिल्पकार हा हातोडी छन्नी वापरून तो दगड घडवण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा एक छोटीशी छडी वापरावी लागते. तसं मी कोणाला हानीत नाही,
मी तर अजिबात टच करत नाही त्यांना, अजिबात नाही.
परंतु या छोट्याशा गोष्टीसाठी का होईना, परंतु आपल्याला तसा प्रयत्न हा करावा लागतो. मागे पानमन सरांमुळे मला शिक्षक प्रशिक्षण यासाठी जाण्याचा योग आला राळेगण सिद्धीमध्ये. त्या ठिकाणी मला माझ्या विज्ञान शिक्षक भेटल्या. 8वी ते 10वीपर्यंत त्यांनी जे माझ्यासाठी प्रयत्न केले की अनेक ठिकाणी छड्या दिल्या, त्याच्यानंतर पाठीतही मार बसलेला आहे मला. तर त्याचं फळ म्हणून मी आज इथे उभा आहे असं सांगणं काही वावगं ठरणार नाही. मॅडम मला त्या ठिकाणी भेटल्या, मी मॅडमच्या पाया पडलो. मॅडम सुद्धा त्यावेळेस भावनिक झाल्या की हा कोण आहे अचानक पाया पडतोय. त्याच्यानंतर त्यांनी मला ओळखलं आणि त्यांच्या ज्या मैत्रिणी पण त्या ठिकाणी होत्या त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की हा व्यक्ती कोण आहे पाया पडतोय. तर मी मॅडमला सांगितलं, त्यांच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांनाही सांगितलं की मॅडम मला शिकवायला होत्या असं तसं. त्याच्यानंतर एक शिक्षकाला शेवटपर्यंत असं वाटत होतं की विद्यार्थ्यांनी घडावं, विद्यार्थ्यांनी आकृत्यांना चांगली नावं द्यावेत, ज्याप्रमाणे मी आता देते आकृत्यांना, आहे की नाही. तर त्यावेळेस ज्या मॅडमनी आम्हाला छड्या दिल्या होत्या, मॅडमला म्हटलं मॅडम तुम्ही आम्हाला छड्या दिल्या, तुम्ही आम्हाला पाठीत मारलं. मॅडम सुद्धा आवाक नजरेने माझ्याकडे पाहत राहिल्या. त्यांच्या ज्या साथीदार होत्या त्यांनाही वाटलं की मॅडमनी खूप मारलंय काय आणि हा विद्यार्थी आता त्याचा थोडक्यात पंचनामा करण्यासाठी आता मॅडमशी बोलतोय काय. परंतु मॅडमने मी सांगितलं, मॅडम तुम्ही हातावर छड्या दिल्या, परंतु हे हात आता समाजातून येणाऱ्या आव्हान पेलण्यासाठी सक्षम झालेले आहेत. मॅडम तुम्ही आमच्या पाठीत मारलं, परंतु ही पाठ आता ढालीप्रमाणे या समाजाला थोपवण्यासाठी सक्षम झालेली आहे. आता कुठलंही काही कारण जर झालं तरी आपण म्हणतो की याला शिक्षक जबाबदार आहे. साधं एक उदाहरण सांगतो की एक वर्ष झालं असेल मी घरी चाललो होतो गाडीवरून आणि काही मुलं होते छोटे छोटे, ते बोरीच्या झाडाला दगड मारित होते. ते जे बोरीच्या झाडाची आजी होती तिने लांबूनच पाहिलं बोरीच्या झाडाला दगड मारलं, तिला काय ते सहन झालं नाही आणि तिने लांबून आवाज दिला, का रे पोराहो, येऊ काय तुमच्या मास्तर का? <laughs> म्हणजे साधा आता बोरीच्या झाडाचा मास्तरचा काही समज नसतो, परंतु तरी ती जबाबदारी ही शिक्षकाची आहे असं समाजाला वाटतंय आणि त्याप्रमाणे आपण सर्व शिक्षकांनी तर काम केलंच पाहिजे, केला पाहिजे. तर मला जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.